yawal तालुक्यातील बोरावल व टाकरखेडा गावाजवळ असलेल्या शेळगाव बॅरेजच्या पाण्यात एका 21 वर्षीय तरुणाचा मृतदेह मिळून आला आहे. या तरुणाने भुसावळजवळील तापी नदीच्या पुलावरून नदीत उडी घेतली होती आणि तो वाहून या ठिकाणी मिळून आला. त्याचा मृतदेह शुक्रवार दिनांक 26 september रोजी मिळून आला. त्याला तेथून yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. येथे डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक 26 september रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बोरावल टाकरखेडा या गावाजवळ तापी नदीवर शेळगाव बॅरेज आहे. या शेळगाव बॅरेजमध्ये अक्षय निलेश चौधरी वय 21 वर्ष, राहणार शनी मंदिर वार्ड भुसावळ या तरुणाचा मृतदेह मिळून आला. या तरुणाने भुसावळ येथील तापी नदीच्या पुलावरून उडी घेतली होती आणि तो वाहून या ठिकाणी आला होता. सदर प्रकार निदर्शनास येताच त्याला तापी नदीच्या पात्रातून काढून ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.